नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज आपण रोहन व राधा या दोघांचे माफीनामे ऐकणार आहोत. आता आपण सुरुवात करू. माझी नेहमीच प्रणवबरोबर मोठ्या भावाबरोबर तुलना झाली, पण त्याची उंची नाही गाठता आली मला. तशी गरज देखील भासली नाही. कशाला एकाने दुसऱ्यासारखे व्हायचे का म्हणून लहानांनी मोठ्यांच्या पावलावर पाऊल टाकायचे? प्रत्येकाचा मार्ग वेगळा असू शकतो, नव्हे असायलाच हवा. खरं तर मला इंजिनिअरिंगला जायचं नव्हतं. बारावीत प्रथम श्रेणी मिळाली खरी, पण प्रवेश परीक्षेतले गुण चांगले नव्हते. कमी फी असलेल्या सरकारी कॉलेजला प्रवेश शक्य नव्हता. खाजगी कॉलेजमध्ये मिळाला प्रवेश. आबांचा आग्रह होता. त्या काळात जो तो इंजिनिअरिंगला जात होता. अर्थात पुढे याचा करिअरसाठी निश्चित फायदा झाला. पण कोर्स करता करता माझ्या नाकात दम आला. कसे तरी रडत रखडत मी कोर्स पूर्ण केला. त्यासाठी मला वाममार्गाचा देखील उपयोग करावा लागला. तोच कबुली जबाब द्यायचा आहे इथं. या खाजगी कॉलेजात बरीच मुलं अशी तशीच होती. डोनेशन, भरपूर फीसाठी पैसा असलेल्या बापाची आणि घरच्या आग्रहामुळे नाईलाजानं प्रवेश घेतलेली. अभ्यासात इंटरेस्ट यथातथाच असलेली. कशी तरी पदवी मिळवण्यास उत्सुक, त्यासाठी काहीही करायला तयार असलेली, मौज मजेत जास्त रस घेणारी बहुसंख्य मुलं होती. मला काठावर प्रथम श्रेणीचे मार्क्स मिळत होते, पण दोन तीन विषय कठीण होते. त्यात मी दोनदा नापास झालो. त्यावेळी कॉपी करण्याचा मोह झाला. मित्रांबरोबर चर्चेत सगळे तंत्रमंत्र कळत होते. कॉपी कशी लिहायची, कुठे लपवायची, कशी वापरायची, कुणी तपासणीला आलं की कसं सावध व्हायचं, शिक्षकांना कसं पटवायचं, एक ना दोन. तेही एक टेक्निक होतं. सुरुवातीला वाटली भीती, घरी कळलं तर, पकडले गेलो तर, परीक्षेत डिबार झालो तर, सारखी धाकधूक असायची, भीती वाटायची. पण बघता बघता मी हे सारं तंत्र आत्मसात केलं. सगळे राहिलेले विषय असेच क्लिअर केले. कसा तरी फर्स्ट क्लास मिळवला, एकदाची पदवी मिळाली. या फसवणुकीचे आता वाईट वाटते, पण तेव्हा तोच पर्याय होता. एक दोन विषय चक्क छळत होते. माझी एकट्याची नव्हे, अनेकांची हीच गत होती. सगळे असेच पास होत होते. कॉलेजला, शिक्षकांना देखील हे माहीत होतं. कॉलेजचा रिझल्ट चांगला लागावा म्हणून तेही छुपा पाठिंबा देत होते. विशेष म्हणजे हे कॉपी प्रकरण कुणालाच कळलं नाही. मीही कुणाला कधी सांगितलं नाही. सांगणार तरी काय म्हणा. प्रश्न पदवी पूर्ण करण्याचा होता, कारण नोकरी सहज मिळाली, तीही चांगल्या कंपनीत. आणखीन एक चूक घडली त्या काळात. सगळं सांगायचं तर तेही कबूल केलंच पाहिजे.
घरून थोडेफार पैसे मिळायचे पॉकेट मनी म्हणून, पण आमच्या फ्रेंड सर्कलचे खर्च, वाढदिवसाच्या पार्ट्या, हॉटेलिंग, पिक्चर्स याला ते अर्थातच अपुरे पडायचे. आबांकडे जादा पैसे मागताना भीती वाटायची, कारण ते अनेक प्रश्न विचारायचे, हिशेब मागायचे. कॉलेजच्या मुलांना वेगळं ट्रीट करावं लागतं हे त्यांच्या पिढीला माहीत नव्हतं किंवा मान्य नव्हतं म्हणा हवं तर. प्रत्येक वेळी मित्रावर भार टाकणे चुकीचे वाटायचे. मग मी आईच्या कपाटातून पैसे घ्यायचो, तिच्या नकळत. मला माहिती होतं आबांकडून तिला खर्चासाठी मिळत असलेल्या पैशातून ती काही पैसे अलग काढून ठेवीत असे. तिची जुनी सवय होती. अडीअडचणीला कामी येतील म्हणून ती ते पैसे साडीच्या घडीत लपवून ठेवत असे. तिथून तिला न सांगता मी अनेकदा पैसे घेतले आहेत. ती हिशेब ठेवत नसल्याने तिला ते कळत नसे की लक्षात येऊन देखील आई दुर्लक्ष करीत होती, माहिती नाही. यात अपराधी भाव कमी आणि थ्रिल जास्त वाटायचं त्यावेळी तरी. या चोरीचे, फसवणुकीचे आता वाईट वाटते, पश्चात्ताप देखील होतो, पण काय उपयोग. मी थोडी मेहनत घेतली असती, प्रयत्न केले असते तर चुकीच्या मार्गाने न जाता देखील पास होऊ शकलो असतो. पण त्यावेळी मित्रांच्या संगतीने दुर्बुद्धी झाली खरी. ते वयच तसं असतं, अस्थिर, अविचारी, चंचल आणि बेफिकीर देखील. कॉपी म्हणा, पैशाची चोरी म्हणा, याला साधे गुन्हे नाही म्हणता येणार. चारित्र्यावरचा एक प्रकारचा डाग असतो. हा डाग बाहेरून दिसला नाही कुणाला, पण जे दिसत नाही ते मुळात नसतंच असं नाही. मी हे आता सांगितलं नसतं तर कळलं नसतं कुणाला कधीच. पण आयुष्याच्या संध्याकाळी थकलेल्या आबांचं आम्ही सगळ्यांनी ऐकायचं ठरवलं. या निमित्ताने या घराला एका सूत्रात घट्ट बांधण्याचा आबांचा प्रयत्न असेल, विश्वासाचे नाते जपायचा प्रयत्न असेल, काही का असेना, हे असे कबुली जबाब देताना, सर्वांची माफी मागताना लाज संकोच वाटत नाही, खंत वाटत नाही, एवढं मात्र खरं. उलट मोकळं शांत वाटतं. आणखीन एक सांगितलं पाहिजे, हेही सांगताना लाज वाटते, पण त्यावेळच्या माझ्या वागण्यामागचे अर्थ या विकारात दडले असतील म्हणून सांगूनच टाकतो. शाळेत असताना अगदी मोठा होईपर्यंत मला अंथरूण ओलं करायची सवय होती. नियमित नाही, पण अधूनमधून व्हायचं ओलं, नकळत, कंट्रोल राहत नसे. असं काही झालं की लाज वाटे सांगताना. ही काही लपून ठेवायची गोष्ट नव्हती, कळायचं घरच्यांना. बरेच डॉक्टर झाले, इतर उपाय देखील झाले. जो तो हेच म्हणायचा, जाईल सवय आपोआप, भयगंडाने होतं कुणाला, स्वप्न येतात वेडी वाकडी, हा काही काळजी करण्यासारखा आजार नाही. प्रश्न काळजी करण्याचा नव्हता, माझ्या लाज शर्मेचा होता. त्या काळात मला खूप अपराधी वाटायचं, स्वतःची शरम वाटत असे, भय वाटायचं. कसल्या तरी कॉम्प्लेक्सने ग्रासलो होतो मी. कुणात मिसळत नसे, मोठ्यांसमोर तोंड दाखवायची लाज वाटत असे.
वाळत टाकलेल्या गाद्या, चादरी, ती दुर्गंधी न सांगता खूप काही सांगून जात असे. सगळ्यांनी खूप सांभाळून घेतलं त्या काळात. पण मीच आतल्या आत खचत होतो. हळूहळू ती सवय गेली. मी नॉर्मल झालो. त्या त्रासातून सुटलो. पण भयगंड राहिला तसाच. पुढे इंजिनिअरिंगला गेल्यावर मला जे अपयश मिळत गेलं, निराश व्हायला झालं, त्याचं कारण हा आजार तर नसेल? खात्रीनं मी काही सांगू शकणार नाही. पण राहून राहून मला वाटतं माझ्या त्यावेळच्या वागण्यामागे कसली तरी असुरक्षित भावना, कसला तरी न्यूनगंड निश्चित कारणीभूत होता. निदान मला तरी तसं वाटतं. या संभ्रमाचे मला कधीच निराकरण करता आले नाही. बोलणार तरी काय, कुणाजवळ? आता आबांमुळे व्यक्त होता तरी आलं. लक तुम्हाला कुठेतरी साथ देतच. तेव्हा आय टीचा बोलबाला सुरू झाला होता. नव्या नव्या कंपन्या भारतात येत होत्या. माझी अशाच एका I T कंपनीत निवड झाली. तिथे छान ट्रेनिंग मिळालं. सुरुवातीला तुम्हाला काय येतं याच्याशी त्यांना कर्तव्य नव्हतं. तुम्ही कंपनीसाठी काय करू शकता याला महत्त्व होतं. मला प्रोग्रॅमिंग, कोडिंग आवडायला लागलं. नवे चॅलेंजिंग प्रोजेक्ट्स मिळत गेले. बघता बघता मी वर चढत गेलो. मग मागे वळून पाहिलंच नाही. माझ्या या व्यस्ततेमुळे घराकडे जरा दुर्लक्ष झालं. पण बायकोने, राधाने सगळं सांभाळून घेतलं. तीही जॉब करायची, पण तिला घरून काम करायची सवलत होती. भरल्या घरात तिला व्हायचा तो थोडाफार त्रास झालाच. तिने समजुतीने घेतलं. तिला आई माईचा आधार देखील मिळाला. पण राधा खरंच खुश होती का संसारात, या घरात, की ती आपला आनंद बाहेर शोधत होती? तीच सांगेल खरं काय ते. पण मी तिचीही माफी मागूनच टाकतो. राधा. या संपूर्ण लेखन प्रपंचात एक गंमत आहे. कोण स्वतःबद्दल, इतरांबद्दल काय लिहितो हे एकमेकांना माहिती नाही. फक्त स्वतःचं मन मोकळं करायचं आहे. आपल्या चुका मान्य करायच्या आहेत. शेवटी एकमेकांचे वाचताना गंमत येणार आहे. आबांनी ताकीदच दिली प्रत्येकाला, जे काही लिहायचं ते प्रामाणिकपणे लिहायचं, हातचं राखून नाही लिहायचं. ही प्रमुख अट आहे. आपण खरंच असतो का असे प्रामाणिक? इतरांशी सोडा, स्वतःशी तरी असतो का आपण प्रामाणिक? आमचं सेटल्ड मॅरेज होतं. मला पहिल्याच भेटीत रोहन इनोसंट वाटला. काहीसा इंट्रोवर्ट, आत्ममग्न, जे आहे त्यात समाधान मानणारा, उगाच मोठमोठ्या महत्वाकांक्षा नसणारा, स्वतःच्या मर्यादा ओळखणारा. त्याला सारखं सॉरी म्हणायची सवय होती. स्वतःची चूक नसली तरी थोडाही बेबनाव झाला की तो सॉरी म्हणून मोकळा व्हायचा. वाद वाढविण्यात त्याला इंटरेस्ट नसायचा. त्यामुळे आमच्या टोकाशी अशी भांडणं झालीच नाहीत कधी. माझी मॅनेजमेंटची साईड, बहुतेक काम कॉल्सवर, ईमेलवर, क्लायंट परदेशातले, त्यामुळे घरून काम करायचे स्वातंत्र्य. आठ पंधरा दिवसातून एकदा जायची मी, माझीच गरज चेंज म्हणून.
अधूनमधून टूर असायची मीटिंगसाठी. एक बरं होतं, घरात सगळं आई माई बघायच्या. त्यातल्या त्यात माईंच्या कष्टाला तर तोडच नव्हती. लग्नानंतर एकाच वर्षात विधवा होऊन त्या या घरी आल्या आश्रयाला आणि या घरच्याच झाल्या. त्यांनी प्रणव, रोहन, ताई यांना तर सांभाळलंच लहानपणी, पण आता वय झाल्यावर आमच्या मुलांना देखील त्याच लळा जिव्हाळ्याने सांभाळतात. त्यांचे खाणे पिणे सगळं करतात. आता वय झालं, थकल्यात खूप, दमा खोकला आहे, त्याचा त्रास होतो, पण घरगुती औषधावर निभावून नेतात. त्यांची सहनशक्ती खरंच अफाट आहे. नेहमी हसरा चेहरा, चिडचिड नाही, संताप नाही. कधीकधी आईंचा आवाज वाढतो, पण माईंच्या कपाळावर साधी आठी देखील दिसणार नाही. या बाबतीत त्यांना चक्क लोटांगण घालावंसं वाटतं. आमच्या कुणातच नाही त्यांच्या इतके पेशन्स. अगदी प्रामाणिकपणे सांगते, लग्न होऊन या घरी आले तेव्हा आई आणि माई या दोन सासवांपुढे आपला कसा निभाव लागेल याची शंका होती. त्यातही मला आधुनिक कपडे घालण्याची सवय, घरात मॅक्सी घालायची सवय, त्यामुळे नेहमी वाटे या दोघींना काय वाटेल, आवडेल, आपण चुकीचं काही बोलून गेलो तर यांची काय रिॲक्शन असेल. पण या दोघी नेहमी टाळीला टाळी देणार, कधीच अरेला कारे नाहीच. माझ्या पहिल्या बाळंतपणाच्या वेळी माईंनी माझ्या माहेरी आधीच सांगून टाकलं, राधाचं पहिलं बाळंतपण आमच्याकडेच होणार, मी करीन सगळं व्यवस्थित, अगदी तुम्ही माहेरी कराल तसंच, उलट जास्तच काळजी घेईन मी तुमच्या लेकीची. यामागेही कारण होतं. प्रणव प्रणिताची दोन्ही मुलं प्रेम प्रीती तिकडे अमेरिकेत जन्मली. त्या दोन नातवांचे बालपण कुणी पाहिलेच नाही, त्यामुळे हौस होती आई माईला. त्यातही माईला जास्तच उत्साह. माझे पहिले बाळंतपण माहेरी व्हावे असेच मला वाटत होते. अशा वेळी आपलीच आई, आपली माणसं जवळ असावीत असं स्वाभाविक वाटतं. सासरची माणसं कधीही माहेरची जागा नाही घेऊ शकत, त्यांनी कितीही प्रयत्न केला तरी. आई माईंच्या हट्टामुळे मी त्यावेळी नाराज झाले होते खरी, पण माझ्या आईनी पप्पांनी मला समजावलं. बाळंतपणाच्या वेळी आईजवळ दवाखान्यात राहील असं तिनं कबूल केलं. माईविषयी माझ्या मनात जे किंतु परंतु होतं त्याची आता खरंच मला लाज वाटते. लग्न होऊन या घरी आल्या आल्या या परक्या आगंतुक विधवाबाईला घरात पाहून माझ्या कपाळावर आठ्या पडल्या होत्या, त्याची खरंच शरम वाटते. राहुलने सर्व परिस्थिती समजावली मला त्यावेळी, पण माझं मन ते सारं स्वीकारायला तयार नव्हतं त्यावेळी. माझे सगळे अंदाज माईंनी खोटे ठरवले. त्यांच्या लळा जिव्हाळ्याने मला माझ्या आईची माहेरची उणीव कधीही भासू दिली नाही. खूप माया दिली, लाड केले. मला काम करताना अधूनमधून कडक कॉफी लागते, ही माझी सवय त्यांना समजली तेव्हा माझ्या रूममध्ये त्या मला हवी तशी गरम कॉफी आणून द्यायच्या.
अगदी रात्री बेरात्री मला नाईट कॉल असेल, ऑनलाईन मीटिंग असेल, मी जागी दिसले की त्या कडक कॉफी आणून द्यायच्या. खरंच सांगते, माईनी लग्नानंतर इथे आल्यावर माझी जितकी जशी काळजी घेतली तशी आईने देखील घेतली नसती. माई, माझं चुकलं. तुम्हाला समजून घेण्यात मी कमी पडले. तुमच्याविषयीचा माझा पूर्वग्रह सपशेल चुकीचा होता. माई, मी आज तुमची मनापासून माफी मागते. राधेयाचा जन्म झाल्यानंतर अंगावरचं दूध पाजण्यापुरता तो माझ्याजवळ असायचा, बाकी माई तुमच्याजवळ. त्याच्या रडण्याने माझी झोपमोड होऊ नये म्हणून तुम्ही त्याची काळजी घ्यायचा. माझं बाळंतपण, त्यानंतरचे सारे सोपस्कार, खाणे पिणे, मालिश, अंघोळ, धुणी, सारं माई तुम्ही निगुतीने केलं. माई, तुम्ही आई न होताच राधेयाची आई झालात. आम्हा दोघा माय लेकांची एकच आई. किती मस्त वाटतं नाही? आता मोठा झाला तरी राधेय तुमचंच ऐकतो, तुमच्याच अवतीभवती असतो. त्याच्या शाळेच्या अभ्यासाची जबाबदारी देखील तुम्ही घेतली. नवं शिक्षण, नवं गणित समजत नाही म्हणता, पण राधेयला व्यवहारी भाषेत छान समजावून देता, मजेदार गोष्टी सांगता. तुम्ही गोष्ट सांगितल्याशिवाय राधेय झोपलाय कधी? राधेय आमचा नाही, तुमचाच झालाय. माईने आम्हाला समजून घेतलं, पण माईंना समजून घेण्यात आम्ही सगळेच कमी पडलो. त्यांचं दुःख, त्यांचं एकटेपण, अभावग्रस्त आयुष्य त्यांचं त्यांनीच झेललं. माई, खरंच आम्हाला माफ करा. आम्ही फक्त आपल्या विश्वात, आपल्या संसारात रमत राहिलो. आम्हाला थोडा वेळसुद्धा जाता आलं नाही तुमच्या आयुष्यात. हे आमचं चुकलंच. तुम्ही आमच्यासाठी, या घरासाठी जे काही केलं त्याची परतफेड म्हणून नाही म्हणत मी. परतफेड म्हणजे हिशेब झाला, व्यवहार झाला. भावनांचा, प्रेमाचा हिशेब नाही ठेवता येत. आयुष्य फक्त देवघेवीच्या व्यवहारातून पुढे जात नाही. मोठेपण लाभायला माणुसकी लागते. इथे आम्ही, निदान मी कमी पडले. आणखीन एक सांगितलं पाहिजे, त्याशिवाय हा माफीनामा पूर्ण होणार नाही. सांगताना जरा संकोच वाटतो, लाजही वाटते, पण सगळं सांगायचं ठरलं आहे. माझे बहुतेक काम घर बसल्या होत असले तरी वर्षातून तीन चार वेळा बिझनेस मीटिंगसाठी बाहेर जावं लागायचं मोठ्या शहरी. बाहेरून हेड ऑफिसकडून सिनियर्स यायचे, क्लायंट असायचे. या मीटिंग स्टार हॉटेलमध्ये होत असत. जुन्या प्रोजेक्टचे रिव्ह्यू, नव्या प्रोजेक्टची बोलणी, ट्रॅव्हल धरून तीन चार दिवसांची ट्रीप, मजा असायची. चार पाच तासाचे सेशन्स, संध्याकाळी एकत्र डिनर विथ ड्रिंक्स, पार्टी ठरलेली. परदेशातले इथले सगळे यात तरबेज, प्रत्येकजण एन्जॉय करणार. सुरुवातीला मी ड्रिंक घेत नव्हते, पण माझ्याच काही मैत्रिणी, सहकारी आग्रह करायचे, हे सगळं कसं सुरू होतं? बियर घ्यायला काय हरकत आहे? रेड वाईन म्हणजे काही ड्रिंक नाही, साधा द्राक्षाचा रस आहे. जीन हे तर लेडीज ड्रिंक, अगदीच माइल्ड.
असं सगळं सुरू होतं. मग आपण त्यात नकळत गुंतत जातो. विरोध करायचं धाडस हळूहळू कमी होत जातं. मग आपण काय हरकत आहे या टप्प्यावर येऊन पोहोचतो. किंबहुना पाण्यात राहून मासोळीशी वैर करण्यात काय अर्थ, असा विचार करायला लागतो. नकाराची सगळी कारणं दुबळी होत जातात, निरर्थक ठरतात. आपण वाहावत जातो असं मी म्हणणार नाही, कारण आपण आपला विवेक गहाण ठेवलेला नसतो. आपल्याला आपल्या मर्यादांचं भान असतं. कुठं थांबायचं, कुठपर्यंत जायचं याची जाणीव असतेच. आधी मी या पार्टीत काही वेळ थांबून डिनर आटोपून एक्सक्यूज मी म्हणून बॉसला सांगून निघून जायचे. पण नंतर ते कठीण वाटायला लागलं. परदेशी पाहुण्यांसमोर, मोठमोठ्या क्लायंटसमोर ते मॅनरलेस गणलं जाऊ लागलं. मग मी हळूहळू सवय करून घेतली. बियरपासून सुरुवात, मग रेड वाईन, नंतर जीन. पण मी कधीही मर्यादा ओलांडली नाही, कुठेही वाहावत गेले नाही. अशा पार्ट्यांमध्ये जसजशी रंगत चढत जाते, नशा चढते, तशी मंडळी थोडीफार बहकायला लागतात. वाटेल तसे हास्यविनोद चालतात, खालच्या पातळीवरचे पीजे ऐकवले जातात. पण ती तेवढ्यापुरती गंमत असते. तो एन्जॉयमेंटचा भाग असतो. त्यांचं सगळं आपल्याला पटावं असा कुणाचाही आग्रह नसतो. मुख्य म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत कुणीही मर्यादा ओलांडत नाहीत, मर्यादेत असतात. मला हे सगळं विश्व हळूहळू आवडायला लागलं. मी पूर्ण पार्टी एन्जॉय करू लागले. एका वेगळ्या स्वतंत्र स्पेसमध्ये रमायला लागले. रिलॅक्स वाटायचं. अशा ठिकाणी तुम्ही अलिप्त राहिला, वेगळे राहिला तर त्याचा तुमच्या करिअरवर परिणाम होण्याची शक्यता असते. आजकाल मल्टीनॅशनल कंपन्यांचे कल्चर, कॉर्पोरेट लाईफ आरपार बदललं आहे. कुणीही तुम्हाला चिखलात रुतायला आमंत्रण देत नाही. प्रत्येकाला आपल्या मर्यादांचं भान असतं. पण वाहणारे वाहतात, घेणारे गैरफायदा घेतात हेही खरं. मोहाच्या जाळ्यात फसायला वेळ लागत नाही. घटकाभरची मजा म्हणूनही त्याकडे पाहिले जाते. क्वचित आपल्या घरच्या जोडीदाराची कमतरता, घरातला कौटुंबिक तणाव हेही कारण असतं. तात्पुरता वेगळा मार्ग शोधण्याचा प्रयत्न. हे सारं मी उघड्या डोळ्यांनी पाहत होते. त्यातून बरेच काही शिकत होते. काही चकित करणारं, काही भान जागं करणारं होतं. वेगळी दुनिया दाखवणारं होतं. मी नेहमीच मर्यादेचं भान ठेवलं. आपली लक्ष्मणरेखा आपल्यालाच आखावी लागते. प्रत्येक स्त्रीला लक्ष्मण मिळेलच याची खात्री नसते. कुठला रावण कुठल्या रूपात केव्हा येईल याचा नेम नसतो. आजकाल उंच सखल वाटावळणावर अडथळे पार करताना सावध राहावेच लागते. मला खंत आहे ती एका गोष्टीची. मी ड्रिंक घ्यायला लागले, घेते हे मी घरी कुणालाच सांगितलं नाही. राहुलला देखील नाही. मला त्याची गरजही भासली नाही. माझ्यात राहुलमध्ये आडपडदा नाही कसला.
तो इंट्रोव्हर्ट आहे. कसल्या तरी न्यूनगंडाने ग्रासल्यासारखा वाटतो. पण त्याची करिअर ग्रोथ चांगली आहे. हाती घेतलेलं काम मन लावून करतो. त्याचे सिनियर बॉसेस त्याच्यावर जाम खुश, कारण तो कोडिंग एक्सपर्ट आहे. कुठल्याही प्रोग्रॅमिंगमधली चूक त्याला पटकन कळते. त्यामुळे कंपनीत फायर फायटिंगसाठी तोच आघाडीवर असतो. मलाही त्याला खूप प्रश्न विचारण्याची सवय आहे. मला त्याच्या या प्रोबिंगचा राग देखील येतो. मी बाहेर टूरवर गेले की तो शंका वगैरे घेतो असं नाही, पण त्याच्या चौकशीत काहीतरी जाणून घ्यायची उत्सुकता असते. पण मी त्याच्या ट्रॅपमध्ये फसले नाही अजून तरी. हे ड्रिंक वगैरे बद्दल त्याला किंवा घरच्यांना सांगण्याची गरजच भासली नाही. ऑफिसच्या कामाची घरात चर्चा नको हे मी आधीच सांगून टाकलं राहुलला, घरच्यांना. त्यामुळे घरचे तरी काही विचारित नाहीत आणि राहुलच्या प्रश्नांना कसं टोलवायचं हे मला चांगलं कळून चुकलंय. तरी पण माझ्या बिझनेस ट्रीपबद्दल, माझ्या ड्रिंक्स घेण्याबद्दल मी घरी सांगितलं नाही हे चूक की बरोबर मला माहीत नाही. आता हे निमित्त मिळालंच आहे तर सांगून टाकते. या लपवाछपवीबद्दल माफी देखील मागते, खास करून राहुलची. नवरा बायकोत लपवाछपवी नको, कारण मग आडून इकडून तिकडून कळलं की गैरसमज होतो, त्रास होतो, फसवणूक झाली असं वाटतं. एक मात्र खरं, मी कधीही मर्यादा ओलांडली नाही, वाहावत गेले नाही, चारित्र्यावर डाग असेल असं वागले नाही. जीवनात आपली चूक आपल्याला कळली की सगळे प्रश्न आपोआप सुटतात. आपले प्रश्न आपणच सोडवावेत म्हणून कदाचित घाट घातला असेल आबांनी माफीनामा लिहिण्याचा. पण ही आयडिया खरंच छान आहे, मला आवडली. लिहून झाल्यावर कसं शांत वाटतं, रिलॅक्स वाटतं. कोण किती कसं ओपन होतं हे कळेलच माफीनाम्याचे लिफाफे उघडल्यावर. आजचे हे दोन माफीनामे इथेच संपले. आता आपण पुन्हा भेटू पुढच्या दोन माफीनाम्यांच्या वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.